नमस्कार मित्रांनो, काल झी मराठी पुरस्कार सोहळा 2025 हा पार पडला. तर यामध्ये कोणाला कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे तेच पाहूया. सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा पुरुष सावळ्याची जणू सावली जगन्नाथ. सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा पुरुष लक्ष्मी निवास विश्वा. सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा स्त्री लक्ष्मी निवास रेणुका. Fresh face of the year Kamali. सर्वोत्कृष्ट विनोदी व्यक्तिरेखा स्त्री सावळ्याची जणू सावली जयंती. सर्वोत्कृष्ट विनोदी व्यक्तिरेखा पुरुष देवमाणूस जित्या. विशेष लक्षवेधी चेहरा मीरा तुला जपणार आहे. Rising star of the year Lakshmi Niwas Janhvi. सर्वोत्कृष्ट भावंड लक्ष्मी निवास वेंकी भावना जान्हवी. सर्वोत्कृष्ट खलनायिका कमळी कामिनी. सर्वोत्कृष्ट खलनायक देवमाणूस गोपाळ. सर्वोत्कृष्ट मुलगी पारू. सर्वोत्कृष्ट मुलगा पारू आदित्य. सर्वोत्कृष्ट कथाबाह्य कार्यक्रम चला हवा येऊ द्या. सर्वोत्कृष्ट सूत्रसंचालक संकर्षण कऱ्हाडे, आम्ही सारे खवय्ये, अभिजित खांडकेकर, चला हवा येऊ द्या. सर्वोत्कृष्ट बाल कलाकार अप्पू, गणी, आनंदी, ऋतिक, हौसा, वेदा आणि वरद. सर्वोत्कृष्ट मैत्री लक्ष्मी आणि सिद्धू. झी 5 लोकप्रिय जोडी सारंग सावली, सावळ्याची जणू सावली. झी 5वर सर्वाधिक पाहिलेली मालिका सावळ्याची जणू सावली. झी 5 फेवरेट व्यक्तिरेखा स्त्री भावना, लक्ष्मी निवास. झी 5 फेवरेट व्यक्तिरेखा पुरुष जयंत, लक्ष्मी निवास. तर हे होते 11 ऑक्टोबरला झालेल्या पुरस्कार सोहळ्याच्या विजेत्या कलाकारांची नावे. आता 12 ऑक्टोबरला कोणती मालिका ठरली सर्वोत्कृष्ट, सर्वोत्कृष्ट नायक नायिका हे पुरस्कार कोण जिंकेल याचा उलगडा होणार आहे. तर आज होणाऱ्या पुरस्कार सोहळ्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.